नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channel आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम अपडेट मिळायला सुरू होतील. तर मित्रांनो, आपण अजून एकदा कस्टमर केअरशी या पशुसंवर्धन योजनेअंतर्गत कॉल केलेला आहोत आणि जे काही ते कस्टमर केअरचे जे काही अधिकारी किंवा जे काही कर्मचारी असतील ते काय बोलतात आणि या व्हिडिओमध्ये आपण ती ऑडिओ क्लिपसुद्धा टाकलेली आहोत. मित्रांनो, त्याचं काही कॉल रेकॉर्डिंग झाला आहे तो आपण याच्यामध्ये टाकलेला आहोत की ते सांगतायत की आम्ही तुम्हाला याच्याबद्दल दुसरी काही माहिती देऊ शकत नाही. म्हणजे मित्रांनो, नेमकं आपण जी काही योजना आहे त्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यासाठी जी काही उपयुक्त योजना आहे त्याचं अनुदान किती असेल आणि याच अंतर्गत अनुदान हे कधी मिळेल याच्यासाठी आपण त्यांना बोलत होतो आणि या अंतर्गत ते काही प्रत्युत्तर किंवा उत्तर देत नाही आहे. तर नक्की ही ऑडिओ क्लिप ऐका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार. महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभाग आणि भारत फायनान्शियल इन्क्लुजन लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री पशु स्वास्थ्य योजनेअंतर्गत महापशुधन संजीवनी सेवा केंद्रामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, महापशुधन संजीवनी सेवा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. मी गौरी बोलतेय. बोला, मी आपली कशा प्रकारे मदत करू शकते?
नमस्कार मॅडम.
बोला.
मॅडम, पशुसंवर्धन योजनेअंतर्गत जे काही पात्र लाभार्थी होते त्यांची लिस्ट लागली.
कोणत्या जिल्ह्यातनं बोलताय आपण?
आपण म्हणजे प्रत्येक जिल्ह्याची आपण गोष्ट बोलतोय, म्हणजे संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, या जिल्ह्याची लिस्ट तर लागली ना?
हं.
आणि
काही हां, बोला.
नाही, काही जिल्ह्याची लिस्ट लागली नाही, काही जिल्ह्याची लिस्ट लागली, पण कदाचित ज्या काही जिल्ह्याची लिस्ट लागली त्या जिल्ह्यातून किंवा त्या तालुक्यातून फक्त काही तुरळकच शेतकऱ्याची, म्हणजे काही तुरळकच शेतकऱ्याचं नाव कसं काय लिस्टमध्ये आलं मॅडम?
क्षमा असावी सर, पण त्या संदर्भात माहिती आमच्याकडे उपलब्ध नाही आहे सर. या नंबरवर जर आपले पशु आजारी असतील ना, तर त्यांच्या उपचारासाठी नोंदणी केली जाते. ती माहिती आपल्याला पंचायत समितीमध्ये मिळेल.
नाही ना मॅम, या नंबरवरती मी खूप वेळा कॉल केला आहे, कस्टमर केअरशी बोललोय आणि याच अंतर्गत तुमचं जे काही ते पोर्टल आहे बघा आपलं AH महा BMSचं, त्या पोर्टलवरती काहीच दाखवत नाहीये मॅडम.
हं.
असं काय होतंय बरं? आमचे म्हणजे जे काही शेतकरी आहेत त्यांना वेड्यात काढलं जातं का?
सर, या नंबरवर फक्त योजना काय होती या संदर्भात माहिती.
नाही ना, हा या योजनेवरती आता खूप वेळा कॉल केलाय मी, त्यांच्याशी बोललोय, ते बोलत होते की काही तांत्रिक अडचण असेल.
हो सर, मग सर मी पण आपल्याला तेच सांगते, की योजनेच्या संदर्भात जी अडचण होती ना त्याच्यासाठी यादी लागल्याच्या पुढची माहिती आमच्याकडे उपलब्ध नाही. ती यादी पशुसंवर्धन विभागाकडून लागलेली आहे सर.
हा ना, लागली मॅडम, पण नाही पोर्टलवरती तर काय असं काहीच दाखवलं जात नाही ना, म्हणजे काही समजायला म्हणजे सोपं जाईल तसं पोर्टलवरती काहीच सगळं एरर आहे ना, सूचनामध्ये ना नोटिफिकेशनमध्ये काहीच नाही आहे.
हा टोल फ्री नंबर जनावरांच्या उपचारासाठी आहे सर. हो सर, म्हणजे पोर्टल आहे ना ते आम्ही हँडल करत नाही सर, ते पशुसंवर्धन विभागाकडून केलं जातं. मी आपल्याला तेच सांगते.
मॅडम वारंवार हो तुम्ही पण हेच सांगताय, पण यावेळेस पण मी कस्टमर केअरला कॉल केल्याच्या नंतर ते तसंच बोलत होते की जे काही समजा ज्या काही तांत्रिक अडचणी असतील ते काहीतरी तांत्रिक अडचणीमुळे काहीतरी झालेलं असेल आणि ते परत एकदा इश्यू जे काही होईल त्याच्यानंतर ते पोर्टलवरती म्हणजे लिस्ट वगैरे दाखवली जातील किंवा ऑफलाईन लागतील अशा प्रकारे बोललं जात होतं. आता तुम्ही बोलताय की ते पशुसंवर्धन विभागाचं काम आहे.
मग बरोबर सांगते सर मी आपल्याला. योजनेच्या संदर्भात योजना काय होती, योजनेची एक माहिती म्हणून आमचा नंबर दिलेला. जी प्रोसेस असते ना ऑनलाईन यादी वगैरे लागायची, नंतर पंचायत समिती, मग ती पंचायत समितीमध्ये लागते सर.
अहो मॅडम, अजून काही कदाचित म्हणजे अजून काही जिल्हे आहेत बघा, त्या कदाचित त्या जिल्ह्यामध्ये त्या पंचायत समिती म्हणजे ज्या तालुक्याअंतर्गत सुद्धा काही लिस्ट लागलेली नाही आहे आणि असं सांगितलं जातं की लिस्ट लागली, लिस्ट लागली आहे.
मग सर त्याच्यासाठी आम्ही आपल्याला सांगतोय की आपल्या जवळच्या पंचायत समितीमध्ये जाऊन चेक करा. आमच्याकडून असं कोणीच आपल्याला सांगत नाही की यादी कन्फर्म लागलेली आहे. आम्ही सांगतोय आपल्याला की आपल्या जवळच्या पंचायत समितीमध्ये जाऊन चेक करा.
मागीलच्या वेळेस पण कॉल केला होता मॅडम कस्टमर केअरमध्ये, तर लिस्ट लागली असं बोललं जात होतं. म्हणजे कसं आहे मॅडम माहीत आहे का?
क्षमा असावी त्यासाठी, पण अजून यादी लागलेली.
नाही नाही हो नाही नाही म्हणजे कसं आहे माहीत आहे का, कसं आहे शेतकरी बांधव हे तुमच्या किंवा जे काही शासकीय अनुदान आहे त्याच्या आशेवरती असतो आणि त्याच कारणाने त्यांना जो काही अनुदान आहे तो मिळाला पाहिजे ना मॅडम. तर बिचारा आशावर असतो त्यांची.
हो सर, मग आम्ही पण त्यासाठीच आपल्याला सांगतोय पंचायत समितीमध्ये जा. आमच्याकडे त्या योजनेच्या संदर्भात पुढच्या प्रोसेसची माहिती नाही आहे.
आता तुम्ही नाही नाही आता तुम्ही बोलताय बघा, नाही नाही आता तुम्ही काय बोलताय की पंचायत समितीला जा. याच्या अगोदर मी कॉल केलता, त्याच्यानंतर म्हणजे ते बोलतायत की पंचायत समिती अंतर्गत तर फक्त लिस्ट लागतील. आता तुम्ही बोलताय की पंचायत समितीमध्ये जा.
नाही सर, पुढची प्रोसेस पंचायत समितीमधूनच केली जाते सर.
ओके मॅडम, चालेल चालेल. पण कसं आहे माहिती आहे का मॅडम, जे काही शेतकरी बांधव आहेत ना त्यांना कुठेतरी या योजनेमागे म्हणजे खूप काही प्रॉब्लेमच होत आहे. म्हणजे कसं
क्षमा असावी त्यासाठी, पण आपल्याला पंचायत समितीला कॉन्टॅक्ट करावा लागेल. आपला दिवस शुभ असो सर.
पंचायत समितीला काय मॅडम, पंचायत समितीला गेल्याच्या नंतर विस्तार अधिकारी सुद्धा काही बरोबर बोलायला तयार नाहीयेत.
बट सर, जर आमच्याकडे त्या योजनेची माहितीच नाही आहे तर आम्ही आपल्याला नाही हेल्प करू शकत. यादी जर पशुसंवर्धन विभागाकडून लागली तर आम्ही त्यात आपली कशी हेल्प करणार सर? योजना काय होती ही माहिती आम्ही दिलेली जेव्हा आम्हाला कॉल यायचे.
आता तुम्हाला आम्ही जसं नाही नाही मॅडम, नाही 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 आता आम्ही तुम्हाला जसं कॉल करतोय ना तसं अजून कोणतं असे आहेत का अधिकारी आहेत का त्यांना आम्ही बोलू शकतो की नेमकं काय प्रॉब्लेम आहे आणि काय तुरळकच शेतकऱ्याची लिस्ट लागली आहे बघा.
ते पंचायत समितीमध्ये जे अधिकारी असतात ना त्यांच्याशीच बोलावं लागेल आपल्याला.
काय बोलणार आहे मॅडम, जाऊ द्या.
या नंबरवर जनावरांचा उपचार.
तर मित्रांनो, आपण पशुसंवर्धन योजनेविषयी कस्टमर केअरशी संवाद साधताना अशा प्रकारे प्रत्युत्तर हे कस्टमर केअरकडून आपल्याला मिळतात आणि या योजनेअंतर्गत जे काही शेतकरी आहेत बिचारे त्यांना अनुदान हे कधी मिळेल आणि कशा प्रकारचे जे काही त्यांना अनुदान दिलं जाणार आहे याबद्दलची महत्त्वाची माहिती किंवा अपडेट आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण देत राहणार आहोत मित्रांनो. तर आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपला हा व्हिडिओ नक्की शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट किंवा माहिती हे मिळत राहतील. धन्यवाद. Jai Hind, Jai Maharashtra.